नमस्कार, मी दादा महाराज आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विज्ञान आणि अध्यात्म, श्रद्धा आणि अंधश्रद्धा या विषयावरती आपली चर्चा चालूच आहे. या भागामध्ये आपण अशी गोष्ट बघणार आहोत की ज्याची आपल्याला शक्यतो कल्पना नाही. आपल्या हातून बऱ्याचदा या गोष्टीमध्ये चूक होत असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार नमस्कार करण्याचे जेवढे प्रकार आहेत त्यातले बरेचसेच आपल्याला माहीत असतील अगर नसतील. तर परमेश्वराला नमस्कार कसा करावा आणि कसा नमस्कार केलेला परमेश्वरापर्यंत पोहोचतो याबद्दल या भागामध्ये आपल्याशी हितगुज करणार आहोत. पहिल्यांदा एक लक्षात घ्या, अलीकडच्या काळामध्ये नमस्कार करण्याचे काही विचित्र प्रकार अस्तित्वात आलेत. विचित्रच म्हणावेच त्याला. काही लोक असं काहीतरी करतात, काही लोक असं करतात, काही लोक असं काहीतरी करतात. हे काय? हा नमस्कार झाला. काही लोक एकाच हातानं नुसतं असं करतात, हा नमस्कार झाला. दोन्ही हात पूर्णपणे असे जोडून पहिल्यांदा त्या हाताचे जे अंगठे आहेत ते अंगठे तुमच्या छातीला म्हणजे अनाहत चक्राला स्पर्श झाला पाहिजे. त्याच्यानंतर ते हात तसेच वरती नेऊन मस्तकाला म्हणजेच जिथं तुमचं आज्ञाचक्र आहे तिथं ते अंगठ्याचे टोकं स्पर्श झाला पाहिजे. या अवस्थेत केलेला नमस्कार हा परमेश्वरापर्यंत जातो. त्याचबरोबर आणखी काही गोष्टी की ज्या आपण नजर चुकीनं आपल्या हातून चुकून घडलेल्या असतात. समजा एखाद्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण गेलेलो आहोत, एखाद्या परमेश्वराच्या मूर्तीचं, एखाद्या पर शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आपण गेलो आहोत, तर सुरुवातीपासून अगदी शेवटच्या स्टेपपर्यंत कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि कोणती गोष्ट केल्यानंतरच परमेश्वराचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो ते बघूया. पहिल्यांदा ज्या वेळेला तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्रामध्ये जाता तर त्यावेळेला तुम्हाला ज्या वेळेला प्रथम मंदिर दिसतं लांबून, त्यावेळेला लांबून दिसणाऱ्या मंदिराच्या शिखराचं पहिल्यांदा दर्शन घ्या.
लक्षात घ्या, ह्या स्टेप महत्त्वाच्या आहेत. कोणत्याही ठिकाणी जा, पहिल्यांदा दर्शन हे मंदिराच्या शिखराचं घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ज्या वेळेला आपण मंदिराजवळ येऊ मंदिराजवळ येऊ त्यावेळेला मंदिराच्या आवारात आल्यानंतर त्या जमिनीचं आपण दर्शन घ्यायचं आहे. मंदिराच्या परिसरात आल्यानंतर जेणेकरून एखादं मोठं गेट असेल, एखादी स्वागत कमान असेल, त्या स्वागत कमानीतून आत आल्यानंतर पहिल्यांदा आपण त्या जमिनीचं दर्शन घ्यायचं आहे. ती जमीन पवित्र आहे, पावन आहे. याच्यानंतर आपण जे मुख्य मंदिर आहे त्या मुख्य मंदिराच्या उंबऱ्याचं दर्शन घ्यायचं आहे. उंबऱ्याचं दर्शन, ह्या स्टेप लक्षात घ्या, ह्या स्टेप अतिशय महत्त्वाच्या आहेत. पहिल्यांदा शिखर, त्याच्यानंतर जमीन, मंदिराच्या आवारातील जमीन, त्याच्यानंतर उंबरा. याच्यानंतर ज्यावेळेला आपण उंबऱ्यामधून आत जाऊ त्यावेळेला आपण सरळ सरळ परमेश्वराला परमेश्वराच्या चेहऱ्याकडे बघतो. मूर्ती असेल परमेश्वराची <clears throat> तर मूर्ती असताना मूर्तीच्या आपण डायरेक्ट चेहऱ्याकडे बघतो, तर हे चुकीचं आहे, असं करू नये. तर याच्यासाठी आत गेल्याबरोबर पहिल्यांदा आपली नजर ही परमेश्वराच्या चरणावरती जाणं गरजेचं आहे. परमेश्वराच्या चरणावरतीच आपली नजर जावी. कदाचित त्या ठिकाणी परमेश्वराच्या चरणावरती फुलं ठेवलेली असतील किंवा अन्य काही वस्तू ठेवल्या असतील, जेणेकरून तुम्हाला परमेश्वराचे चरण दिसणार नाहीत. परंतु तरीही अंदाजे कुठे चरण आहेत तिथं आपली नजर जाणं गरजेचं आहे. त्यानंतर हात जोडलेल्या अवस्थेत आपण पुन्हा आपली नजर परमेश्वराच्या छातीवरती स्थिर करायची आहे. परमेश्वराच्या छातीवरती आपली नजर स्थिर करायची आहे. आणि याच्यानंतर पुन्हा त्याच अवस्थेत, हात जोडलेल्या अवस्थेत आपली नजर आपण परमेश्वराच्या कपाळाच्या मध्य सेंटरला केंद्रित करायची आहे. या स्टेप लक्षात घ्या. शिखर, जमीन, उंबरा, चरण, छाती, आज्ञाचक्र. शिखर, जमीन, उंबरा, चरण, छाती आणि आज्ञाचक्र. हे जर तुम्ही बघितलं, एका बाजूने बघितलं तर याचा असा शंखासारखा आकार होईल. शंख ज्या पद्धतीनं त्याची घुमावदार बाजू असते त्याप्रमाणे हा आकार होईल. या पद्धतीनं घेतलेला नमस्कार, केलेला नमस्कार परमेश्वरापर्यंत साहजिकच जातो असं म्हटलं जातं. आपण डायरेक्ट गेल्यानंतर परमेश्वराच्या चेहऱ्याकडे बघतो. एक साधं उदाहरण देतो, एक सरळ साधं उदाहरण, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ही खरोखरच चुकीची बाब आहे. समजा आपण विद्यार्थी दशेत आहोत, की आपण एका शाळेमध्ये जात आहोत, वर्गामध्ये जात आहोत किंवा आपण ऑफिसमध्ये जात आहोत. तर आपण शाळेमध्ये जात असताना <clears throat> एक सरळ साधी भावना असते आपली की आपण दरवाजातून आत येताना त्या शिक्षकांना किंवा आपल्या असणाऱ्या बॉसना एक साधी परवानगी घेतो त्यांची की सर मी आत येऊ का, may I come in sir, असं म्हणून. परमेश्वरालाही आपण तसंच म्हणणं गरजेचं आहे ना. उंबऱ्याच्या बाहेरून किमान परमेश्वर आत या म्हणतील अगर न या म्हणतील तो भाग वेगळा, परंतु आपण उंबऱ्याच्या बाहेरून परमेश्वराला एक साकडं घाला की परमेश्वरा मी तुमच्या मंदिरात प्रवेश करतोय, मला पर प्रवेश करायची परवानगी असावी, असं म्हणून तुम्ही प्रवेश करा. त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला परमेश्वराच्या डायरेक्ट चेहऱ्याकडे बघता, ही चूक कशी आहे हे सांगतो. तर आपण समजा आपल्या घरातील वडीलधारी लोकं असतात, जेणेकरून आपले वडील असतील, आजोबा असतील, आपली आई असेल, ज्यांना आपण आदर्श मानतो, तर त्या वडीलधाऱ्या लोकांच्याकडं आपण एखादं काम घेऊन गेलो असता आपण त्यांच्या डायरेक्ट डोळ्यात डोळे घालून बघत नाही. हां, अलीकडच्या पिढीमध्ये काही प्रकार वाढलेला आहे तो भाग वेगळा, की डोळ्यात डोळे घालून बोलतील किंवा वडिलाच्या खा खांद्यावर हात ठेवूनही बोलतील, तर ते त्यांचं प्रेम असेल तो भाग वेगळा आहे. परंतु आपल्या आपली ही संस्कृती नाही की वडीलधाऱ्या लोकांच्या डोळ्यात डोळे घालून नजरेला नजर भिडवून आपण एखादी गोष्ट मागतो, तर असं होत नाही. मग इथं तर परमेश्वर आहे, या जगाचा पालन करता येतो, मग त्याच्या नजरेत नजर घालून आपण आपलं जे काही मागणं आहे ते परमेश्वराला मागायचं.
नाही, त्यांच्याशी नजर भिडवू नका. ते तुमच्याशी नजर भिडवतील, ते तुमच्या नजरेत बघतील, तुमच्याकडे बघतील, पण तुम्ही त्यांच्या नजरेत नजर घालून भिडवायचं नाही. चरणावरती लक्ष द्या, छातीवरती लक्ष द्या, त्याचबरोबर मस्तकावरती म्हणजे दोन्ही भुवया जिथं एकमेकांना स्पर्श करतात तिथे आज्ञाचक्र असतं, जिथं टीका लावला जातो, जिथं नाम लावला जातो, तिथं लक्ष केंद्रित करा. निस्वार्थी भूमिकेनं फक्त हात जोडा आणि परमेश्वराला आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत करा किंवा मला आधार द्या एवढंच सांगा. मला या संकटातून बाहेर निघण्याची एक आशा दाखवा. मी स्वतः प्रयत्न करतो, परंतु तुम्ही यातून बाहेर मला निघण्यासाठी मदत करा. मला योग्य ते मार्गदर्शन करा. मला आपल्या आशीर्वादाची नितांत गरज आहे. मी एक साधा माणूस आहे, तुम्हाला मी काही देऊ शकणार नाही माझ्या प्रेमाशिवाय किंवा माझ्या भक्तीशिवाय. कोणतंही आमिष नका दाखवू परमेश्वराला. मी पाच तोरा तो पाच नारळाचं तोरण देतो, मी पेढे देतो किलोभर, मी लाडू देतो, मी सोन्याचा दागिना अर्पण करतो, असं काहीही म्हणू नका. परमेश्वराला या कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही. अपेक्षा आहे ती फक्त भक्तीची, निस्वार्थ भक्तीची. परमेश्वरानं परमेश्वर भक्तीचा भुकेला आहे असं म्हटलं जातं. मग तुमच्याकडून फक्त भक्ती, निस्वार्थ भक्ती परमेश्वरापर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे परमेश्वराचं दर्शन घ्या. त्याचबरोबर नमस्कार करण्याचे आणखी काही वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये साष्टांग दंडवत आहे, प्रणाम आहे, लोटांगण आहे, दंडस्थान आहे. त्याबद्दल आपण पुढल्या भागामध्ये नक्कीच बघू. तात्पुरत्या विषयासाठी तरी आपण इथंपर्यंत माहिती बघू. त्याचबरोबर मंदिरात आत गेल्यानंतर काही लोकांची अशी शंका आहे की मंदिराच्या पाठीमागील भिंतीचं दर्शन घ्यावं का? मी तर असं म्हणतो की मंदिराच्या पाठीमागील भिंतीचंच काय, तर दोन्ही बाजूला असणाऱ्या भिंतीचंही दर्शन घ्या. प्रदक्षिणा ज्या वेळेला आपण घालत असतो त्यावेळेला परमेश्वराला येणाऱ्या पहिल्या भिंतीचं दर्शन घ्या, त्याचबरोबर पाठीमागच्या भिंतीचं दर्शन घ्या, त्यानंतर येणाऱ्या दुसऱ्या भिंतीचं दर्शन घ्या. अहो, तिथं असणारा प्रत्येक दगड हा परमेश्वराच्या सानिध्यात आहे. लक्षात ठेवा, परमेश्वराच्या सानिध्यात आहे प्रत्येक दगड, दगड अन वीट अन वीट. मग ते पवित्र नाहीत का? जी गोष्ट परमेश्वराला चिकटून आहे, परमेश्वराच्या जवळ आहे, ज्या गोष्टीने एकमेकाला आधार देऊन परमेश्वरासाठी छत बनवलंय, त्या भिंती पावन झालेल्या नसतील, त्या भिंतीमध्ये देवत्व आलेलं नसेल.
परमेश्वराची कृपा त्या भिंतीवर झाली नसेल? अहो, प्रत्येक दगड त्या आवारात असलेला सुद्धा प्रत्येक दगड हा परमेश्वराच्या कृपेनं पावन झालेला आहे. तुम्हाला जिथं इच्छा होईल, ज्या दगडाचं दर्शन घ्यावं वाटेल तिथे बिनधास्त घ्या. परमेश्वर तुमच्यासाठी तिथंही उभा राहील. म्हटलं जातं की कण कण में है भगवान, प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे. त्याचबरोबर त्या आवारात, मंदिराच्या आवारात जेवढेही वृक्ष असतील, जेवढेही झाडे असतील त्यांचंही दर्शन घ्या. अहो, खरो खरे परमेश्वर हे वृक्षवेलीच आहेत, त्यांचंच दर्शन घेणं गरजेचं आहे. अन्यथा जर समजा या पृथ्वीवरच्या सगळे वृक्ष, सगळे झाडे, वेली जर एक आठ दिवसासाठी सुकून गेलीत, विचार करा या गोष्टीचा, काय होईल मग? आपल्यासाठी खरं दैवत्व ही वृक्षवेली आहेत. त्यांचं जतन करा, त्यांचं दर्शन घ्या. कुठेही झाडांना काही बांधून ठेवू नका. कोणी सांगतं नारळ बांधा, कोणी काहीतरी बांधून ठेवायला सांगतं झाडाला, तर झाडाला इजा होईल अशा कोणत्याच गोष्टी करू नका. नतमस्तक व्हा प्रत्येक गोष्टीजवळ. परमेश्वराच्या सानिध्यात असलेली दगड असेल, वृक्ष असतील, या सगळ्याच गोष्टीमध्ये देवत्व असेल अशी आपण भावना ठेवू आणि परमेश्वराची नितांत निस्वार्थी भूमिकेनं आपलं जे मागणं आहे ते परमेश्वराजवळ मागू. तुमचं मागणं नक्कीच पूर्ण होईल, पण प्रयत्न मात्र तुम्हाला करावे लागतील. तुम्ही मागाल भलतंच काहीतरी, म्हणजे जेणेकरून मला एक एक कोटीचं बक्षीस मिळू दे, लॉटरीचं तिकीट लागू दे, असलं काही मागू नका. असलं काही मागून मिळणार नाही. मी प्रयत्न करतो चांगल्या गोष्टी करण्यासाठी, मी प्रयत्न करतो, त्यामध्ये मला यश येते. काही वेळेला काही लोकांच्या मला फोन येतात, आम्ही कर्जबाजारी झालेलो आहोत, यासाठी काय करावं? तर कर्जबाजारी असताना तुम्हाला बऱ्याच अडचणी येतात. आर्थिक गोष्टी सक्षम असणं गरजेचं आहे आणि आर्थिक गोष्टी सक्षम करण्यासाठी काय करावं यामध्ये यासाठी आपण पुढच्या भागामध्ये विचार करू. परंतु तथापि नमस्कार करण्याचे जेवढे प्रकार आहेत तेवढे मी सांगण्याचा प्रयत्न केला. या पद्धतीनं तुम्ही नमस्कार करा, कदाचित तुमचा नमस्कार शंभर टक्के परमेश्वरापर्यंत जाईल अशी अपेक्षा करूया. भेटूया पुढल्या भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्रीराम.